हॅलो फ्रेंड्स, Jayshree रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाववडा बनवलेला आहे. तो कशा पद्धतीने बनवला आहे बघा. खूप छान झालेला आहे आपला पाववडा. हा पाववडा आपण टोमॅटो सॉस बरोबर आणि येथे लाल तिखट शेंगदाण्याची चटणी केलेली आहे त्याबरोबर खाणार आहोत. आता हा पाववडा आपण कशा प्रकारे बनवलेला आहे तो आपण रेसिपीमध्ये पुढे बघूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. येथे आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया. उकडलेले बटाटे, लाल तिखट, हळद, गरम मसाला, जिरे मोहरी, मीठ, जिरे पूड, धने पूड, डाळीचे पीठ, खाण्याचा सोडा. येथे मी वाटण करून घेतलेले हिरवी मिरची, आलं, लसूण, कढीपत्ता आणि बडीशेप, लिंबू, कोथिंबीर आणि पाव. आता आपण बॅटर करण्यास सुरुवात करूया. आणि मी काय काय साहित्य घेतलेले आहे ते आपण सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघूया. साहित्य व प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आता आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यामध्ये मीठ टाकूया, हळद, खाण्याचा सोडा, आपल्याला बॅटर अशा पद्धतीनं करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीनं गठोळ्या आपल्याला अजिबात ठेवायच्या नाहीये.
झालंय आपलं आता हे. आता आपण भाजी बनवूया, बटाट्याची भाजी बनवूया. इथे आपण एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे आपलं. आपण त्यामध्ये जिरे मोहरी टाकूया, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, आपण यामध्ये बडीशेप पण टाकलेली आहे, जिरेपूड टाकलेली आहे, धनेपूड, मीठ. आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. लाल तिखट, गरम मसाला, हळद. आता आपण त्यामध्ये मॅश केलेले बटाटे, आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आपल्याला. बघा अशा पद्धतीनं आपली बटाट्याची भाजी टाकलेली आपण आता.
आता आपली भाजी झालेली आहे. कोथिंबीर टाकूया वरून. कोथिंबीर जरा जास्तच टाकायची आहे, त्यामुळे टेस्ट खूप छान लागते पाववड्याला. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण हे थोडा वेळ थंड करून घेऊया. आता आपण येथे एक कढई घेतलेली आहे आणि तेल गरम करण्यास ठेवलेलं आहे आपण. आता हा आपला पाव आहे. आपल्याला या पावाला पूर्ण अर्धा कट नाही करायचे, थोडंसं कट करायचे मध्यभागी, बघा अशा पद्धतीनं. आणि त्यामध्ये आपल्याला बटाट्याची भाजी टाकून घ्यायची आहे. बटाट्याची भाजी आपण यामध्ये जास्त टाकणार आहे, जेणेकरून पावाला टेस्ट येईल. आता हा पाव आपण बनवलेल्या बॅटरमध्ये टाकून तळून घेऊया. बघा आपलं बॅटर कसं झालेलं आहे. अशाच पद्धतीचं पाहिजे आपल्याला. आता आपलं तेल तापलेलं आहे. आपण आता यामध्ये पाव अशा पद्धतीने टाकून घेऊया पिठामध्ये. आणि आपण हे एक्स्ट्रा पीठ आहे ते आपण असं पद्धतीने व्यवस्थित काढून घेऊया. आता पाव आपण तेलात तळून घेऊया.
आता आपल्या पावाला गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचंय, हलकासा गोल्डन कलर. बघा आपला पाववडा झालेला आहे. आता वरतून खरपूस आणि मध्यभागी मऊ मऊ असा झालेला आहे आपला पाववडा. आता आपण हे काढून घेऊया. बघा कसा फुगलाय आपला पाववडा. हा पाववडा वरतून खरपूस आणि मध्यभागी एकदम मऊ मऊ होतो. बघा किती छान झालेला आहे. बघा किती छान झालेला आपला पाववडा. आता आपण हा काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व पावडे तळून घेऊया.
बघा अशा प्रकारे आपले सर्व पावडे तळून झालेले आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊया पावडा. बघा आपले पावडे आता खाण्यासाठी रेडी आहे. येथे मी टोमॅटो सॉस घेतलेला आहे, त्यामध्ये आपण थोडंसं लिंबाचा रस टाकूया. येथे आपण लाल तिखट शेंगदाण्याची चटणी घेतलेली आहे. बघा आपले पावडे किती छान झालेले आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते. हा पावडा वरून एकदम खरपूस आणि आतून मऊ झालेला आहे. बघा किती छान झालेला आहे आपला पाववडा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.